अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र अपेक्षित नसलेल्या गोष्टी घडल्या की समाज एकवटतो मराठ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की आम्ही टिकणाऱ्या आरक्षणाच्याच बाजूने आहोत माझ्या समाजाच्या हिताच बोलेन माझ्या समाजाची लेकरं मोठं भावीत म्हणून समाजासाठी काम करायचं आणखीनही मराठा सभेसाठी येणार आहे समाजाला विचारून समाजाच्या हिताचा निर्णय होणार मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे कोणत्याही बदनामीला समोर जायची माझी तयारी आहे मरेपर्यंत मी समाजाच्या बाजूने आहे गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया खूप दिवसांपासून सुरू आहे आता बैठका घेतल्या तरी गुन्हे दाखल होऊ लागले दहा पंधरा आणखीन गुन्हे दाखल करणार आणि मला ते राज्यातून तडीपार करणार आहेत तुम्ही ही नाराजी अंगावर घ्यायलाच नव्हती हवी होती आणखीही वेळ गेलेली नाही मी समाजाशी नातं तो तू देणार नाही मी माझ्या भूमिकेवर ठाम राहणार आहे मराठ्यांमध्ये पांढरे कपडे उतरवण्याची ताकद आहे हो समाज रात्री चाल आहे अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी घडल्यात की समाज ताकते नाही एकजुटी सरकारचा पुन्हा एकदा गैरसमज मराठ्यांनी काढलाय समाज लेकराच्या बाजून हे की त्यांच्या बाजूने ते म्हणले होते समाज खूप आनंदी आहे दहा टक्के आरक्षण दिल्यामुळं खूप खुश आहे मराठ्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की आम्ही आमच्या लेकरांच्याच बाजूने आणि आरक्षणाच्याच बाजूने आणि टिकणाऱ्या आरक्षणाच्याच बाजूने आहे बघूया समाजाच्या समोरच काय व्हायचं ते होईल माझ्या समाजाचं कुठंही खाली मान होईल माझ्या समाजाचं मान नह उंचवणार नाही असं कोणचंच कृत्य नाही करणार माझ्या समाजाच्या लेकरं मोठे व्हावेत यासाठीच सगळं पाऊल उचललं जाणार आहे आणि समाजाने सुद्धा लेकरंच आता डोळ्यासमोर ठेवले आणि मी तर उभं आयुष्यच अर्पण केलेलं आहे समाजासाठी की समाजासाठीच काम करायचं आणि समाजच मोठा करायचा रात्री तर इथं हाऊसफुल झाल्याचंच झालं दोन्ही पार्किंग तिकडची पण दोनशे अडीचशे एकरची लॉक झाली इथली बी तीनशे एकरची सगळी लॉक झाली आणि बारा वाजेपर्यंत आणखी नाही मराठी येणार आहे बारा एक वाजेपर्यंत मराठी येताना जरी अकराचा टाईम असला तरी बारा वाजेपर्यंत तसे फोनही आले की आम्हाला था। येईपर्यंत थांबा आमच्या खूप गाड्या पाठीमाग आहेत आणखी निर्णय योग्य होईल आणि समाजाच्याच हिताचा होईल समाजाच्या समक्ष काय असेल ते समाजाच्या हिताचा निर्णय होणार समाज माझा मालक आहे मी समाजाचा मालक नाही आहे पण मी माझ्या भूमिकेवर ठामे समाजाला आणि समाजाच्या लेकराला आयुष्याचं मिळून दिल्याशिवाय मी हटत नाही कोणत्या बदनामीला सरकारच्या सामोरं जायची माझी तयारी कोणत्याही जेलला जायची तयारी आणि किती खोटे गुन्हे गृहमंत्री साहेबांनी केले रास रोज सुरू आहेत रोज कालही झालेत परवाही झालीत आणि थांबवले जाते ना म्हणलं जायचं मी माझ्या समाजाच्या बाजूने आणि मरेपर्यंत राहणार आहे कसे मराठ्यांचे पोरं मोठे होत नाहीत आणि करत नाहीत तेच मी बघणार नाही नाही ही ती प्रक्रिया लय दिसायची भेट झाली फोन झाला बैठक झाली की ते प्रक्रिया सुरू लगेच मागं घेण्यात येणार आहेत हे रोजचं चालू आहे हे आजच नाही आम्हाला पाठ झालं ते आता ते पाठ झालं आहे आता आचारसंहिता आहे आदर्श आचारसंहितेला आम्ही मानतो जे मान्य न्यायालयाने निर्णय दिले त्यानुसार आता मी सुद्धा बैठका घेतो भाषण करून बैठक घेतली तरी गुन्हे दाखल व्हायला दा लागले त्यामुळं काय अडचण नाही आहे नंतर म्हणजे आधी तुम्हाला पाच पन्नास हजार गुन्हे दाखल करायचे आहेत का आता एक विषय मात्र निघला कारण ते मला पक्की माहिती होती त्याबद्दल त्यांनी गृहमंत्री साहेबांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं की ते माझ्यावरती खात्रीलायक माहिती होती आय दर्जाच्या अधिकाऱ्याची की दहा पंधरा गुन्हे दाखल करणार ते आणखीन माझ्यावरती आठ नऊ झालेत आणि तडीपार करणार राज्यात त्यांनी स्पष्टीकरण दिलेत म्हणून त्या विषयात मी त्यांना आता म्हणणारं नाही की आम्ही तसं काही करणार नाही आहेत म्हणी किंवा तसे काही त्यांचे गुन्हे नाही आहेत त्यांनी स्पष्टीकरण दिल्यामुळं मी बळच आरोप करायचं म्हणून करत नसतो कधीच आणि आत्तापर्यंत केलेलाही नाही गुन्हे मागे घ्यायचे होते तर खूप वेळ होता कारण हा समाज बलाढ्य आहे या राज्यात खूप मोठा आहे समुदाय आहे मराठा समाजाचा तुम्ही ही नाराजी अंगावर घ्यायलाच नको होती आणखीनं वेळ गेलेली नाही त्यांच्या हातात आणखीनही वेळ गेले नाही म्हणतो नाही ते काय आता त्यांचा निर्णय त्यांना माहीत आमचा आम्हाला माहीत आहे आता होईल आता जे समाजासमोर काय व्हायचं ते होईल पण मी माझ्या भूमिकेवर थांबायचे कारण राजकारण माझा मार्ग नाही पण मला समाजालासुद्धा चार गोष्टी बोलणं चर्चा करणं गरजेचं आहे मी समाज आणि जनसर्व याच्याशी मी नातं तुटू देणार नाही आणि मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मात्र थांबत नाही आहे काही झालं तरी पण आता समाज आला आहे समाजासमोर चर्चेत काहीही होऊ शकतो म्हणजे आमच्या टायमाला डोकं दुखत होईल त्यांचं <laughs> नाही इथून ना? ना मागं गोड लागत होतं मग आमचं काय आलं की त्यांचं डोकं दुखत नाही इथून मागं तुम्हाला आता भीती आहे ना एक स्वाय यांच्या मता मताच्या मराठ्यांच्या मताची भीती कधी आहे व्हायचं नाही का त्यांच्या मताला एवढा मोठा समुदाय असून आणि मराठ्यांनी बी किती दिवस आता पांढरे कपडे घालून देतात एखाद बार घालून काळे आमच्या कपड्यावर छान दिसतो आम्ही <laughs> <laughs> पांढरे उतरायची ताकद आहे त्यांच्यात असं सांगायचं आहे मला पांढरे उतरायची ताकद आहे त्यांच्यात शेवटी जनता आहे आणि मराठाच नाही सगळेच कदारले त्यांना दिसत नाही फक्त आता दिसू शकतं परंतु आता बघू आता आहेच बैठक अकरा वाजता त्यात तुमच्या समक्ष निर्णय होईलच चलो धन्यवाद नाही